प्रचंड गर्दीत गाड्यांचा ताफा यायचा, गाडीत नेते असायचे, गाड्याही भारीतल्या असायच्या, पण नजरा या भारीतल्या गाड्यांकडे वळायच्या नाहीत, त्या वळायच्या बैलांकडे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी सांगलीत भरवलेलं मैदान सगळ्या राज्यात चर्चेचा विषय ठरलं. अर्थात त्याचं एक कारण होतं आयोजन. दोन फॉर्च्युनर, दोन थार, सात ट्रॅक्टर, दीडशे टू व्हीलर अशी मोठी बक्षिसं लावलेली. शर्यतीसाठी बोरगावच्या कोड्याच्या माळावर पाचशे एकरचं मैदान तयार करण्यात आलं. त्यामुळं भव्यता हा विषय होताच, पण दुसरा विषय म्हणजे या मैदानात पळायला महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैलं आली. मथुर आला, बकासूर आला, सर्जा, हरण्या आले. आरत परतच्या मैदानात सुद्धा मातब्बर जोड्या असल्यानं त्यांची मोठी चर्चा झाली. पण आरत परतमध्ये धुवा उडवून दिला तो helicopter baijya आणि break fail baijya या जोडीनं. तर तीन फेऱ्यांच्या मैदानात ताकद दाखवली सर्जा आणि Lakhanनं. सांगलीच्या श्रीनाथ केसरी मैदानात नेमकं काय झालं, मथुर बकासूरला मात कशी बसली आणि कुठली बक्षिसं कुणी मारली, सगळा निकाल जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता या श्रीनाथ केसरी मैदानाचा निकाल राज्यात गाजला, कारण हे मैदान होतं टॉपचं, देशातलं सगळ्यात मोठं बैलगाडी अधिवेशन. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रहार पाटील यांनी मैदान आयोजित केल्यानं त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी हजेरी लावली. त्यात पाचशे एकराच्या मैदानात श्वान शर्यत, महिलांसाठी बैलगाडा शर्यत सुद्धा पार पडल्या. पण सगळ्यांचं लक्ष होतं दोन मैदानांकडे. तीन फेऱ्यांच्या मैदानात फायनल कोण काढणार आणि आरत परतच्या मैदानात बाजी कोण मारणार. या दोन्हीकडच्या मैदानात फायनलचं बक्षीस होतं फॉर्च्युनर गाडी, दुसऱ्या नंबरला थार मिळणार होती. विषय बक्षिसाचा होता आणि त्याही पेक्षा जास्त यातून होणाऱ्या नावाचा. त्यात या मैदानाची घोषणा झाली तेव्हापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात नावनोंदणी झाली. तीन फेऱ्यांच्या मैदानासाठी तब्बल बाराशे दहा गाड्या पळाल्या. एका गाडीची एंट्री फी अकरा हजार होती. आता ही स्पर्धा नेमकी कशी झाली ते सांगतो. तर तीन फेऱ्यांच्या शर्यतीत काय होतंय, तर आधी गटात बैलं पळतात, त्यानंतर सेमी होते आणि त्यानंतर फायनल. आता यातही वेगवेगळे गट असतात. श्रीनाथ केसरीमध्ये एक दुसरा एक बैल असा एक गट होता. दुसरा म्हणजे आदतपेक्षा जरा मोठा पण पूर्ण वयात न आलेला बैल. तर दुसऱ्या गटात एक आदत एक बैल असा विषय होता. आदत म्हणजे लहान वासरू. दोन्ही गटांच्या सेपरेट स्पर्धा झाल्या, ज्यात जवळपास एकशे दहा गटाच्या फेऱ्या झाल्या. एका गटात अकरा बैल जोड्या पळाल्या. दोन्ही गटांच्या प्रत्येकी पंचावन्न गट फेऱ्या झाल्या. त्यानंतर प्रत्येकी पाच अशा एकूण दहा सेमीफायनल झाल्या आणि मग झाली फायनल, ज्याला एक दुसरा एक बैल अशा पाच आणि एक आदत एक बैल अशा पाच अशा एकूण दहा जोड्या होत्या. फायनलला या दहा जोड्या एकाच वेळी सुटणार आणि जो आधी अंतर पार करेल तो जिंकणार असा विषय. सकाळी आठ साडेआठ वाजल्यापासून लोकांची मैदानात गर्दी झाली होती. जिथं नजर जाईल तिथं माणसंच दिसत होती. वयाचं बंधन नव्हतं, दिसत होता तो फक्त नाद.
ऊन वाढायला लागलं तरी लोकांचा उत्साह कमी झाला नव्हता, कारण सगळ्यांनाच तीन फेऱ्यांच्या मैदानाच्या फायनलची उत्सुकता होती. या फायनलमध्ये पळणारे बैल सुद्धा मातब्बर. महाराष्ट्रात टॉपचा बैल समजला जाणारा मोलशेठ धुमाळ यांचा बकासूर होता, राहुल शेठ पाटील यांचा मथुर होता, अजूनही पंढरी शेठ फडकेंची ओळख जपणारा सर्जा होता, त्याचा पैरा बकासूर सोबत होता. Double Hindkesari Rudra, triple Hindkesari fire, लाईनीत सगळे टॉपची नावं. त्यातही मथुर आणि बकासूरची तर प्रचंड चर्चा. सकाळपासून जे जे बैलगाडा शौकीन मैदानात येत होते ते ते मथुर आणि बकासूरला पाहत होते, त्यांच्याकडं बारीक लक्ष ठेवून होते. त्यामुळं फायनलमध्ये ही नजरा त्यांच्याकडेच लागल्या. पण फायनल गाजवली संभाजीनगरच्या सर्जेराव पाटील चव्हाण यांचा Lakhan आणि हिंगोलीच्या साईनाथ कराळे पाटील यांच्या सर्जानं. प्रचंड ताकदीच्या बैलांपुढं ही दोघं तिसऱ्या फेरीला वेगात पळाली. श्रीनाथ केसरी हा किताब तर जिंकलाच, पण फॉर्च्युनर सुद्धा काढली. काळ्या रंगाचा आदत हिंद केसरी असलेला सर्जा हा तसा देखणा बैल, पण हिंगोलीतल्या शेतकऱ्याच्या बैलाची म्हणावी अशी चर्चा नव्हती. फायनलच्या आधी कॅमेरे सुद्धा त्याच्याकडे फिरत नव्हते, पण लखनच्या जोडीला सर्जा असा पळाला की मैदान जिंकूनच थांबला. आता बाकीचे नंबर कुठल्या बैलांनी काढले तर दुसरा नंबर रुद्रा डॉन आणि रुद्रा शेठ या बैलांनी, तिसरा नंबर काढला मथुर आणि पुष्पराजनं, सर्जा आणि बकासूर चौथ्या नंबरला राहिले, फायर आणि गोविंदा पाचव्या आणि सहाव्या नंबरला वजीर आणि लक्षा होते. मथुर बकासूर हे टॉपचे बैल मागे पडले. म्हणजे Lakhan सर्जा दोन्ही रुद्रा काय स्पीडनं पळाले असतील विचार करा. आता जसा जल्लोष Lakhan सर्जानं फॉर्च्युनर जिंकल्यावर झाला, तसाच helicopter baijya आणि break fail बाईजानं जनरल आरत परतचं मैदान मारल्यावर सुद्धा झाला. तीन फेऱ्यांचं मैदान हा सगळ्या महाराष्ट्रासाठीचा, इथल्या बैलगाडा शौकीनांसाठीचा जिव्हाळ्याचा विषय. पण आरत परत मैदान हे बऱ्यापैकी सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटक अशा दक्षिण भागात होतं, त्यातही कर्नाटकमध्ये जास्तच. पण म्हणून महाराष्ट्रातल्या बैल मालकांना हा प्रकार नवीन नाही. पण या शर्यतीत बैल पळवायची म्हणलं तर बैल सुद्धा तेवढी ताकदीची, पळायचा सराव असलेली आणि दम काढणारी पाहिजेत. आता रविवारच्या श्रीनाथ केसरीच्या मैदानात आरत परतला सात किलोमीटरचं अंतर कापायचं होतं. यात नोंद झालेली एकोणीस गाड्यांची, प्रत्यक्षात अठरा गाड्या पळाल्या. आता अठरा गाड्या पळणं हा सुद्धा मोठा विषय, कारण या मैदानाची एंट्री फीच तीन लाख रुपये होती. या एंट्री फीच्या आकड्यावरून बऱ्याच चर्चा झाल्या, पण मैदान सुद्धा चुरशीचं झालं. मुळात आरत परतमध्ये पळवण्यासाठी चांगला पळ असलेले बैल विकत घेतले जातात, तयार केले जातात, चांगला सराव आणि खुराक देऊन त्यांची ताकद बनवली जाते. त्यामुळं इथं नुसतं मोठं नाव असून चालत नाही, इथं पळ महत्वाचा. आरत परतमध्ये बैलांना ठरलेलं अंतर दोन फेऱ्यांमध्ये पूर्ण करायचं असतंय. पहिल्या फेऱ्यात साडेतीन आणि दुसऱ्या फेऱ्यात साडेतीन किलोमीटर असं अंतर कापायचं होतं. या अठरा जोड्यांमध्ये एक जोडी हरण्याची होती, हरण्या टॉपचा बैल, त्यामुळं फॉर्च्युनर काढणार ही चर्चा त्याच्या भोवतीच सुरू होती. पण फॉर्च्युनर काढली helicopter baijya आणि break fail baijya या जोडीनं. त्यातला helicopter baijya हा कोल्हापूरच्या शिरोळच्या बाळू हजारे यांचा बैल. मागच्या चार वर्षात त्यानं दीडशे पेक्षा जास्त मैदानात भाग घेतलाय आणि कित्येक मैदानं मारली सुद्धा. साडेसहा लाखांना विकत घेतलेल्या बैलानं आत्तापर्यंत एक कोटींपेक्षा जास्त रोख रकमेची बक्षिसं जिंकलेत. त्यातही कर्नाटकमध्ये जिथं आरत परत शर्यत गाजते तिथं हेलिकॉप्टर बैजाचं नाव टॉपलंय, जे त्यानं महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या मैदानात सुद्धा राखलं. हेलिकॉप्टर बैजाच्या जोडीला पळाला तो break fail baijya. सांगलीच्या भिलवडीतल्या पाटील डेअरीच्या राजू पाटलांचा हा बैल, पांढरा शुभ्र आणि प्रचंड देखणा. याआधीही त्यानं अनेक मैदानात आपलं नाव काढलं होतं, पण आरत परतमध्ये दम लागतो, अंतर जास्त असतं. पण खास या मैदानासाठी त्याची तयारी करून घेण्यात आली. रोज चार किलोमीटर सराव झाला, पोहणं झालं, त्याच्या पळण्याकडे अगदी बारकाईने लक्ष दिलं गेलं आणि याही वेळी या नंदीनं नाराज केलं नाही. जेव्हा helicopter baijya आणि break fail बैजाचा पैरा नक्की झाला तेव्हा सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झालेली, आता फक्त अंतर मोजायचं. पोस्ट शौकीनांनी टाकली आणि बैलांनी खरी करून दाखवली. त्या दोन बैजांच्या जोडीनं श्रीनाथ केसरी किताबासह फॉर्च्युनर जिंकली. दुसरा नंबर सराठी फाकड्या आणि साहेब हरण्या यांनी, तर तिसरा नंबर बुलेट छब्या आणि सांगोला राजानं काढला. हे मैदान मोठं होतं, बक्षीस म्हणून थेट फॉर्च्युनर होती, नेत्यांची उपस्थिती होती, पण ही शर्यत भारी झाली आणि नावाजली कारण नव्या दमाच्या बैलांनी नाव काढलं. गाडा मालकांनी सुद्धा ही शर्यत डोळ्यांसमोर ठेवून खरेदी केली, बैल तयार केली, बैलांना चांगला भाव मिळाला आणि शेतकऱ्याला चार पैसे. पण अर्थात खरी रंगत आली ती बैलांचा पळ बघताना. काही वेळा फैड झाली तर काही वेळा बैलांनी वन साईड डाव मारला. एक काळ होता जेव्हा शर्यतीचं मैदान हे सप्त हिंदकेसरी मन्याबाई, मथुर, बकासूर ही मोठी बैलच गाजवायची. पण आता नव्या दमाच्या बैलांनी नाव काढायला सुरुवात केली आहे. अर्थात एका जत्रेनं बैल म्हातारा होत नाही, ही फक्त झलक आहे. पुढचं मैदान अधिक चुरशीचं होणार याची.